Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर इस्रो परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सुधीर देशपांडे यांनी दिली आर्थिक मदत. स्वर्गीय संगडाजी नाईक आश्रमशाळा शिवपुरी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथे स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी इतर मागास बहुजन कल्याण महाराष्ट्र शासन आयोजित भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो बेंगलुरू या संस्थेत भेट देण्याकरिता अमरावती विभागातून सोळा विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये शिवपुरी आश्रमशाळेच्या तीन विद्यार्थिनींची निवड झाली असल्यामुळे यवतमाळ येथील सामाजिक कार्यकर्ते सुधीर देशपांडे, सीईओ श्री दत्त हॉस्पिटल यवतमाळ यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी कुमारी कल्याणी सखाराम राठोड, कुमारी ईश्वरी कैलास जाधव, मयुरी देवेंद्र राठोड यांना प्रत्येकी पाच हजार रुपयाचा धनादेश विद्यार्थ्यांना देऊन त्यांचा व आई वडिलांचा सत्कार केला व त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या व आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अविनाश चव्हाण, विज्ञान शिक्षक प्रवीण किन्हेकार, अक्षय राठोड यांचा सत्कार केला. तसेच शिवपुरी आश्रमशाळेचे प्राध्यापक दिनेश आडे यांच्या पुढाकाराने मेरा युवा भारत भारत सरकार या अभियानाअंतर्गत शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्पर्धेत प्रथम तीन विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून दुलचंदजी राठोड, प्रमुख पाहुणे म्हणून जयसाजी जाधव, छगन आडे, गावातील पालक, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक अविनाश चव्हाण, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील भंडारे यांच्या उपस्थितीत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रकाश राठोड यांनी केले व प्राध्यापक प्रेम चव्हाण यांनी आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
मी अविनाश चव्हाण, मुख्याध्यापक, स्वर्गीय संगडाजी नाईक आश्रमशाळा, शिवपुरी. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य सोहळ्याच्या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते Shri Sudhir Deshpande sir, Shri Datta hospital and research centre यवतमाळचे C E O, chief executive officer यांनी आमच्या आश्रमशाळेला भेट देऊन इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था या राज्यस्तरीय परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थिनींनी यश मिळवलेले आहे, त्या तीनही विद्यार्थिनींना श्री देशपांडे सरांनी पाच हजार रुपयाचा धनादेश देऊन सत्कार केला. त्याबद्दल मी श्री सुधीर देशपांडे सरांचे मनापासून आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.